बदलापूर शहरात महाशिवरात्री उत्सव मंगलमय वातावरणात पार पडला. नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या वामन म्हात्रे फाउंडेशन आणि जेके ग्रुप यांच्या माध्यमातून महाशिवरात्रीनिमित्त शिवभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या भंडाऱ्याला नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. त्यामुळे या प्रसादाच्या कार्यक्रमाला महाशिव भंडारा असं देखील नागरिकांनी म्हटलं आहे. जेके ग्रुपचे जगदीश कुडेकर यांच्या माध्यमातून मागील 6 वर्षांपासून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त स्टेशन परिसरात भाविकांसाठी मंडप आणि आसन व्यवस्था उभारून साबुदाणा खिचडी, केळी, ज्यूस, कलिंगड आणि उपवासाच्या पदार्थांचे वाटप करण्यात येते. यंदा आयोजित केलेल्या या कार्यक्रमात जवळपास 1000 किलो साबुदाणा खिचडी, 400 कलिंगड, 300 डझन केळी, 500 लिटर ज्यूस नागरिकांना वाटप करण्यात आलं. जेके ग्रुपचे जगदीश कुडेकर, शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि वामन म्हात्रे फाउंडेशनच्या सदस्यांनी हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पाडला. शहरातील हजारो नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यासह समाजसेविका रुपाली घोरपडे, चेतन जयपातकर, सपना कुडेकर यांच्यासह शिवसैनिक, जेके ग्रुप आणि वामन म्हात्रे फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते.
जवळजवळ 3-1 हजार भाविकांनी तरी आत्तापर्यंत लाभ घेतलेला आहे ना. आमचा टार्गेट आज 10,000च्या वरच असणार आहे, कारण आम्ही आत्तापर्यंत जवळजवळ 500 किलो खिचडी संपलेली आहे. आमचा टार्गेट 1000 किलो खिचडीचा आहे आणि त्या व्यतिरिक्त 50 क्रेट केळी आहेत आणि 1000 लिटर दूध ठेवलेलं आहे आम्ही, दूध सरबत. तर त्यामुळे आमचा आजचा टार्गेट आहे की 10-1 हजार लोकांनी तरी आजचा उपभोग घेतला पाहिजे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही हे आमचे सहावं वर्ष आहे. वामनदादा म्हात्रे फाउंडेशन व जेके ग्रुपतर्फे हे जे शिवभक्तांच्या महाशिवरात्रीनिमित्त आम्ही प्रसादाचं वाटप करत असतो.
या दोन्ही फाउंडेशनच्या माध्यमातून हे जे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, भाविकांनी त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही आता स्वतःच बघतात की भाविकांची रांगच रांग लागलेली आहे आणि त्यांनी त्याचं लाभ, उपभोग घेतलेला आहे.